नमस्कार मैत्रिणींनो, lifestyle with Divya channel वरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे डेली यूजच्या साड्यांचे नवीन व सुंदर असे कलेक्शन. खूपच छान आणि एकदम नवीन डिझाईन्स आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वात पहिली साडी आहे ही सुंदर अशी ग्रीन कलरची साडी. खूपच सॉफ्ट फॅब्रिक आहे आणि बॉर्डरला सुंदर अशी लेस आहे. खूपच छान नाजूक बारीक डिझाईनची लेस आहे. संपूर्ण साडीवरती अशी प्रिंटेड डिझाईन आहे. एकदम सिंपल साडी आहे, पण या लेसमुळे साडी खूपच आकर्षक दिसते. लेसमुळे खूपच फॅन्सी स्टायलिश लुक येतोय. खूपच सुंदर आणि सध्या फॅशनमध्ये असलेले अशी नवीन पॅटर्नची साडी आहे. दुसरी साडी आहे ही सुंदर अशी पीच कलर शेडमध्ये. ऑल ओव्हर साडीवरती सुंदर अशी फ्लोरल प्रिंटेड डिझाईन आहे. खूपच छान कलर कॉम्बिनेशन आहे आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. कटवर्क बॉर्डर आहे आणि त्यावरती स्टोन्स आहेत. खूपच छान साडी आहे डेली यूजसाठी. नेक्स्ट साडी आहे ही ऑफ व्हाईट आणि कॉफी कलरमध्ये थोडासा सिल्वरी शिमर टोन आहे आणि काठाला चॉकलेट ब्राऊन कलरमध्ये बॉर्डर आहे. खूपच छान कलर कॉम्बिनेशन आहे. संपूर्ण साडीवरती सुंदर अशी प्रिंटेड डिझाईन आहे आणि काठाला स्टोन्स आहेत. खूपच सुंदर साडी आहे. डेली यूजसाठी, ऑफिससाठी किंवा छोट्या कार्यक्रमासाठी सुद्धा वापरता येईल अशी साडी आहे. एक नंबर साडी आहे. डिसेंट लुक देणारी अशी ही साडी, तेही अगदी कमी किंमतीत. आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या सर्वच साड्या कमी किंमतीत आहेत. नेक्स्ट साडी आहे ही ग्रे कलरची सॉफ्ट शिफॉन फॅब्रिकमध्ये आहे. सुंदर अशी प्रिंटेड डिझाईन आहे. हा आहे पदर. यावरती अशा प्रकारे प्रिंटेड डिझाईन आहे आणि पदराला असे गोंडे आहेत. आणि तुम्ही बघू शकता साडीचा जो काठ आहे तो पण सिंपल आहे. काठाला जी सिल्वर बॉर्डर आहे त्यामुळे साडी खूपच उठावदार दिसते. सध्या अशा बॉर्डरच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत आणि या साडीच फॅब्रिक बघा किती सॉफ्ट आहे. खूपच छान साडी आहे. डेली यूजसाठी एकदम सुंदर अशी साडी आहे. नेक्स्ट साडी आहे ही ग्रीन कलरमध्ये. सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये असलेला साडीचा पॅटर्न आहे. सुंदरच गोल्डन आणि आणि ऑलिव्ह ग्रीनस कलर कॉम्बिनेशन आहे. काठाला ग्रीन कलरची बॉर्डर आहे आणि त्यावरती स्टोन्स आहेत आणि साडीचा मध्ये जी फ्लॉवर डिझाईन आहे त्यावरती सुद्धा स्टोन्स आहेत. खूपच छान साडी आहे.
नेक्स्ट साडी आहे ही ग्रे कलरमध्ये. ऑल ओव्हर साडीवरती लानिनिक प्रिंटेड डिझाईन आहे. सॉफ्ट जॉर्जेट फॅब्रिकमध्ये साडी आहे. मध्ये अशा प्रकारे प्रिंटेड डिझाईन वरती स्टोन्स आहेत. सिंपल आणि डिसेंट लुक देणारी अशी साडी आहे. नेक्स्ट साडी आहे ही व्हाईट कलरमध्ये. एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. काठाला पर्पल कलरमध्ये बॉर्डर आहे आणि त्यावरती स्टोन्स आहेत. ऑल ओव्हर साडीवरती चेक्स डिझाईन आहे. गोल्डन चेक्स डिझाईन आहे. खूपच सुंदर साडी आहे. रोजच्या वापरासाठी या पॅटर्नच्या साड्या सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. हे कलेक्शन तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन फॅशन रिलेटेड व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.